नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहत आहात सोळा सप्टेंबरचा ट्रेलर. आणि मंडळी, हा ट्रेलर खूप जास्त छान आहे मंडळी, कारण मंडळी या ट्रेलरमध्ये आपल्याला सुरुवातीलाच दाखवण्यात आलेलं आहे सगळेजण टेबलवर बसलेले असतात मंडळी, आणि अर्जुन उभा राहून कॉफी पित आहे आणि अस्मिता ताई पण तिथे उभी आहे आणि सायली पण उभी आहे मंडळी. तर बघा मंडळी, आता सायली म्हणते आता गणपतीनंतर दसऱ्याची तयारी करण्याची वेळ आलेली आहे. आता मंडळी तेवढ्याच आता या नाटक्या प्रियाने आणि अश्विनने आता घरात प्रवेश केलेला आहे आणि आता ही प्रिया येऊन म्हणते म्हणूनच तर मी आली आहे. आता मंडळी बघा, आता ही नाटकी प्रिया आणि आता हा अश्विन आता ही दोघे जण घरात जाणारच असतात. तेवढ्यातच मंडळी आता सायली एकदम रागात येते आणि आता ती म्हणते या प्रियाला येऊन, ए प्रिया, खबरदार जर तू माझ्या घरात जर एक पावलं पण टाकलंस तर. आणि मंडळी आता तुम्ही पुढे बघा, आता डायरेक्ट ही सायली या प्रियाचा एक थोबाड इथंच लावून देते मंडळी. आता मंडळी बघा, आता ही प्रिया एकदम शॉक होऊन सायलीकडे बघते आणि मग आता ती काहीतरी म्हणणारच असते. तेवढ्यात मंडळी आता ही सायली म्हणते तोंड बंद ठेव, एवढं सगळं करून तुला काय जरा पण अक्कल नाही काय ग, आणि तू निर्लज्ज सारख्या माझ्या घरात आलीस काय. आणि मग मंडळी आता हा अश्विन म्हणतो कायद्याने ती, मग लगेच मंडळी आता ही सायली अश्विनला असा हात दाखवून ती आता त्याला शांत बसा असं म्हणते. आणि मग मंडळी बघा, आता ही सायली लगेच आता या प्रियाचा असा हात पकडते आणि मग तिला घेऊन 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 जाते आणि मग लगेच आता तिला तिच्या घराच्या गेटच्या बाहेरच फेकते. तर मंडळी आता ही सायली या प्रियाला म्हणते कायद्याने तुझी सुटका केली असेल पण या घरात यायची मी तुला परवानगी देणार नाही प्रिया. आणि मग मंडळी बघा, आता असं बोलल्यानंतर आता सायली तो गेटच लावून घेते मंडळी. आणि मंडळी आता हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. पण मंडळी मला तर असं वाटलंच नव्हतं की सायली असं काही करेल. तर मंडळी आता जर तुम्हाला आमचा हा ट्रेलर आवडला असेल तर मंडळी आत्ताच्या आत्ता आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं पण बटन दाबा मंडळी, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.